श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुमचं अगदी मनापासून माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या गुरुवार आहे, उद्या आषाढी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे. ही जी अमावस्या आहे तर ती तीन नावांनी ओळखली जाते, दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आणि त्यासोबतच गटारी अमावस्या. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. यामुळं या गुरुवारचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो, त्यासोबतच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. अमावस्या तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या दिवशी आपल्या दीपपूजनाच्या दिवशी बघा गुरुपुष्पामृत योग हा सुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. गुरुवार या दिवशी आपल्याला बघा अकरा आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सगळ्या कामांमध्ये आपल्याला यशस्वी व्हायला हा जो उपाय आहे तर तो मदत करेल. एका रात्रीत आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्री नष्ट होऊन घराची अगदी भरभराट होईल. तर हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पुढे मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो उद्या गुरुवारी आपल्याला सकाळीच उठल्याबरोबर करायचा आहे. तर या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करायचे आहेत. आपल्याला संध्याकाळी दिव्यांची पूजा करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो सकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा आंब्याची पानं लागणार आहेत. तर ती स्वच्छ असायला हवीत, देठासहित असायला हवीत, ती कुठेही तुटलेली नसावीत अशी आपल्याला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. तर बघा, आपल्या घरामध्ये जे देव आहेत तर त्या देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नित्यदेवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही जी आंब्याची पानं आहेत तर ती तोडून आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहेत. घरामध्ये आणल्यानंतर ना आपल्याला ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. तर बघा, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतल्यानंतर ना आपल्याला ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहेत. थोडीशी एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे. यानंतर ना त्या हळदीमध्ये तुम्हाला गंगाजल असेल तर गंगाजल मिक्स करायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे. गंगाजल नसेल तर अगदी स्वच्छ पाणी घालून पेस्ट बनवली तरीही चालेल. तर पेस्ट बनवून झाल्यानंतर ना तुम्हाला आंब्याच्याच काडीनं ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती जे चित्र दिसत आहे, फोटो दिसत आहे, तर तशा पद्धतीनं तुम्हाला या पानावरती जय श्रीराम लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. आता अकरा पानं घेतलेली आहेत तर या दहा यातील दहा पानावरती तुम्हाला जय श्रीराम जय श्रीराम असं लिहायचं आहे.
आणि मधलं जे अकरावं पान असणार आहे तर त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, ते कुंकानं काढायचं आहे. तर बघा या पद्धतीनं तुम्हाला ही जी पानं आहेत तर ती घेऊन श्रीराम लिहायचं आहे आणि मधल्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. यानंतरनं हे थोड्या वेळ तुम्हाला सुकू द्यायचं आहे. थोड्या वेळ सुकून झाल्यानंतरनं तुम्हाला एक सुती धागा घ्यायचा आहे पांढऱ्या रंगाचा आणि त्याच्यामध्ये ही सर्व पाने तुम्हाला बांधून घ्यायची आहेत. म्हणजेच याचे तुम्हाला एक तोरण बनवायचे आहे किंवा एक माळ बनवायची आहे. यानंतरनं तुम्हाला ही जी माळ आहे तर ती देवघरासमोर ठेवायची आहे. देवघरासमोर एका ताटामध्ये ठेवा. देव देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून घ्या. देवांची पूजा झालेली आहे त्यामुळे देवघरामध्ये आपण धूप दीप अगरबत्ती लावलेलीच असेल. देवघरामध्ये दोन्ही हात जोडून नमस्कार करा. आपल्या घरामध्ये जी पण काही वाईट शक्ती असेल, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर ती माझ्या घरापासून दूर व्हावी, माझ्या घरातून निघून जावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्याला सगळ्या कामांमध्ये यशप्राप्ती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवीला नमस्कार करायचा आहे आणि नंतर ही जी माळ आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. तर बघा आंब्याचंच पान का बांधायचं, तर आंबा आहे जे आहे जो वृक्ष आहे तर तो अतिशय पवित्र मानला जातो. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्या अगोदर आंब्याचं पान हे आपल्या घरामध्ये आवर्जून आणलं जातं. कोणतीही पूजा असो तर त्यामध्ये बघा कलश असेल तर कलशामध्ये देखील आपण आंब्याची पाच पाने टाकत असतो. तर ही का टाकायची, तर आपल्या घरामध्ये जी पण नकारात्मकता आहे तर ती दूर व्हावी, आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हे जे आंब्याच्या पानांचं तोरण आहे तर ते अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता प्रवेश करणार नाही. आता बघा हे तोरण जे आहे तर ते तुम्हाला किती दिवस ठेवायचं, तर बघा जोपर्यंत ही पानं तुम्हाला ताजी टवटवीत वाटतात तोपर्यंत तुम्हाला हे जे तोरण आहे तर ते मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. तर हे तोरण तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये बघा ही पानं सुकली जातात. तर ही पानं सुकलेली काढून नंतर तुम्हाला तुमच्या जे निर्माल्य आहे म्हणजे देवघरातील जी फुले वाती जे टाकण्याची जागा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. कोणतंही शुभकार्य आंब्याच्या पानांशिवाय अपूर्ण मानलं जातं, ते पूर्ण होत नाही, इतकं आंब्याच्या पानाला महत्त्व आहे.
म्हणूनच आपण हा जो आंब्याच्या पानांचा उपाय आहे तर तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, कारण की अमावस्या जेवढी शुभ मानली जाते तेवढीच अशुभसुद्धा मानली जाते. या दिवशी आपल्या घरावरती वाईट संकट म्हणजे वाईट शक्तीची नजर पडत असते किंवा मुलांना नजरदोष झालेले असतात, तर त्याची प्रभाव हे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळं ते सर्व दूर होण्यासाठीच आपण हा अकरा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला हे निर्माल्यामध्ये टाकणं शक्य नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं प्रत्येकानं आवर्जून दीपा अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आषाढ आषाढी अमावस्येच्या दिवशी हा अकरा आंब्याच्या पानांचा उपाय नक्की करून पहा, त्याचा प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.